Fast and Best hawaman andaaz या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सोगाने उर्फ सोगाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या 24 तासातील हवामान अंदाज पाहूया. सध्याची वातावरण स्थिती पाहता थोडासा वातावरणात चेंज होत चाललेला आहे, कारण दक्षिण साईडला एक चक्राकार स्थिती निर्माण होताना दिसते. सध्या तरी महाराष्ट्रात कोणताही पावसाचा ढग विशेष करून नाही आहे. झाला तर गडचिरोली साईडला थोडासा हलक्याचा पावसाची शक्यता वाटते आणि पण पूर्वेकडच्या साईडून जबरदस्त असा पावसाचा जोर वाढलेला दिसून येतो महाराष्ट्राच्या पूर्व साईडला व दक्षिण साईडला. उद्यापासून स्थानिक वातावरण होणार आहे आणि स्थानिक वातावरणामुळं जागोजागी गडगडाटी वातावरण तयार होणार आहे. आणि तो भाग म्हणजे आता सध्या पुढे पाहूया. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. रात्रीतून पावसाची शक्यतो कुठं सध्या का तरी हे नाही आहे. पंढरपूरच्या सोलापूरच्या साईडला थोडासा पाऊस होईल, पण एक सिस्टीम तयार होते दक्षिणेकडच्या साईडला, दक्षिण हिंद महासागरामध्ये. ह्या सिस्टीममुळे थोडासा वातावरण चेंज झालेला दिसून होतं आणि ह्यातूनच कर्नाटक साईडला वाऱ्याची स्तब्धता जाणवून येते व उंचावरचे वारे चक्राकार स्थितीत पूर्वेकडून पश्चिमेकडे दिसताना आहेत. उद्या ह्या ज्या मॉडेलनुसार बघायला गेलं तर जागोजागी कर्नाटकच्या साईडला, महाराष्ट्राच्या बाजूने दक्षिण साईडला व पूर्व साईडला स्थानिक वातावरण तयार झालेलं दिसून येते. इकडे पावसाचा अंदाज घ्यायला गेलं तर सावंतवाडी, पणजी, रेवणा, दांडेली, बेळगाव ह्या पट्ट्यात थोडंसं पावसाची शक्यता आहे. सावंतवाडी कोल्हापूरच्या भागातून सुद्धा काही ठिकाणी पावसाची शक्यता दाखवत आहे, ते पण स्थानिक वातावरण निर्माण झालं तर सांगलीपर्यंत. रत्नागिरी, चिपळूण, सातारा ह्या भागातून सुद्धा स्थानिक वातावरण झाले तर पावसाची शक्यता हलकीशी पावसाची शक्यता दाखवते. गोरेगाव, सातारा, पुणे ह्या भागातून सुद्धा पावसाची शक्यता हलक्या मध्यमशी वाटत आहे. बाकीच्या भागात आता मी सध्या पाऊस कुठं पडेल हेच तेवढं सांगतोय. उर्वरित भागात स्थानिक वातावरण तयार झालं तर पावसाची शक्यता आहे. मुंबई, खोपोली, खेड, जुन्नर, कल्याण डोंबिवली, पालघर, वाडा आणि इगतपुरी, नाशिक, डाहून, सिल्वास, वलसाड ह्या भागातून पावसाची शक्यता आहे. व्यारा, अवा, नवापूर, साक्री, नंदुरबार, शिरपूर ह्या ठिकाणी क्वचित ठिकाणी पाऊस पडायची हलक्याची पावसाची शक्यता आहे. साक्री, शिरपूर, शेंदवा, खामगाव, धुळे परिसर, जळगावचा उत्तर भागाचा सुद्धा काही प्रमाणात क्वचित पाऊस झाला तर झालेल, झाला तर झाला स्थानिक वातावरण म्हणून. उर्वरित मालेगाव, चाळीसगाव, मनमाड, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड ह्या भागातून, तसेच श्रीरामपूर, अहमदनगर, जामखेड, पैठण ह्या भागातून आणि पुढे जर पाहायला गेलं तर जेजुरी, साताऱ्याचा काही भाग, वडूज, कराड आणि इंदापूर, बारामती या भागातून पावसाची शक्यता कमी आहे, तरी पण स्थानिक वातावरण झालं तर पावसाची शक्यता जाणवते. वडूजचा पूर्व भाग, विटाचा पूर्व भागातून जतचा काही परिसर, पंढरपूरच्या भागात थोडंसं स्थानिक वातावरण निर्माण होईल असं वाटतं. जेजुरी, डाऊन, बारामती, इंदापूर, करमाळा, जामखेड, बार्शी ह्या भागात पावसाची शक्यता नाच्या बरोबर आहे. आणि पैठण, जालनाचा पूर्व भाग, पैठणचा पूर्व भागातून पावसाळा थोडीशी, परभणी, जिंतूर, लोणार या भागात पावसाची शक्यता वाढत चाललेली आहे. सिल्लोड, चिखली, खामगाव, अकोला, अकोट ह्या भागातसुद्धा हलक्याशा पावसाची म्हणजे स्थानिक वातावरण बनलं तर पावसाची शक्यता आहे. धारणे आणि अचलपूर, आर्वी, वारुड, मुलटी ह्या भागात पावसाची शक्यता म्हणजे हलका मध्यम जोरदार पाऊस अशी गडगडाटी पाऊस व्हायची शक्यता आहे. हिंगोली, वाशिम, पुसाड, उमरखेड ह्याही भागात गडगडाटी पावसाची शक्यता आहे. आणि इकडे करंजा, अकोला ह्या अकोट ह्या भागात काही प्रमाणात झालंच तर स्थानिक वातावरण नसेल तर नाही. लोणार, जिंतूर, पैठण, नांदेड, उमरखेड, हिंगोली, पुसाड, वाशिम ह्या भागात मध्यम ठिकाणच्या जोरदार सरी यायची शक्यता आहे. स्थानिक वातावरण बनलं तर वाऱ्याचा प्रभावसुद्धा वाढतोय. उदगीर, निजामाबाद, अहमदपूर, लातूर, परळी या भागातून सुद्धा, तसेच कोंडली, नागपूर, उमरखेड, माकोना, वर्धाचा काही भागातून, यवतमाळचा काही भाग वादळी पाऊस म्हणजे एकंदरीत वाऱ्याचा प्रभाव जास्त असणार आहे आणि स्थानिक वातावरण निर्माण होऊन गडगडाटी मध्यम ते जोरदार पाऊस पडेल. वाणी, चंद्रपूर, आसिफाबाद, आदिलाबाद या भागातून सुद्धा पावसाची शक्यता आहे. नागपूर, उमरखेड, भंडारा, घोटी या भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. वारुड, कोंडली या भागात हलक्या ते मध्यम शक्यता आहे. माकोना, उमरखेड, देसाईगंज, गडचिरोली या भागात सुद्धा गडगडाटी पाऊस हलका ते मध्यम स्वरूपाचा असेल असं दिसून येतं. नागपूरच्या पूर्वेस भंडारा, गोंदिया, वाराशिवनी, शिवणी आणि घोटी ह्या परिसरात मध्यम ते मुसळधार पाऊस पडायची शक्यता दाखवत आहे. डोंगरगड, दुर्ग, वर्धा ह्या वर्धा ह्या भागातून सुद्धा पावसाची शक्यता आहे. चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.